मित्रांनो जय हिंद. मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आज पुन्हा मी माझ्या चिचोंडी पाटील गटातील नगर तालुक्यामध्ये जे bhatodi पारगाव ते takali kazi दौला वडगाव या दरम्यान ज्या 8 कोटीच्या नवीन रस्त्याचं काम चालू आहे, या रोडवरती पुन्हा आम्ही एकदा व्हिजिट द्यायला आलोय. या ठिकाणी जुन्या रोडवरती नवीन रोडसाठी 8 कोटी रुपये मंजूर झाले केवळ 5 किलोमीटरसाठी. परंतु हा रस्ता व्यवस्थित करण्यासाठी जो जुना Road आहे तो स्क्रॅप करणं गरजेचं आहे. त्यासाठी या ठिकाणी हा जो मोठा या ठिकाणी 210 आहे, या 210 मशीनच्या द्वारे या ठिकाणी आम्ही प्रॉपर फक्त केवळ लाईन नाही मारून घेत, तर या संबंधित कंत्राटदाराकडून किंवा शासनाच्या कर्मचाऱ्यांना आम्ही विनंती करून पत्र लिहून या ठिकाणी जो जुना Road आहे तो प्रॉपर स्क्रॅप करून घेत आहोत. आणि याचा मूळ उद्देश हाच आहे की Road जे आपले 8 कोटी आहेत सर्वसामान्यांचा हा पैसा व्यवस्थित लागावा, Road जास्तीत जास्त टिकावा, सर्वसामान्यांना सुविधा मिळाव्यात, विनाकारण Road खराब असल्यावर कुठल्याही निष्पाप व्यक्तीचा बळी जाऊ नये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाचा पैसा वाचावा. धन्यवाद.